त्या ठिकाणी एकही मुद्दा उचललेला दिसत नाही. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं त्या त्यासाठी आतापर्यंत कुणी पाठिंबा दिलेला नाही. जर मनोज जरांगे पाटील आता समाजासाठी लढतायत तर आता आम्हाला सत्ताधारी जर आरक्षण देत नसेल तर आरक्षण देणाऱ्यानं जर दिलं नाही तर आम्हाला आरक्षण देणारं व्हावं लागेल. हा मराठा योद्धा जरांगे पाटलांनी दिलेला शब्द आहे. येणाऱ्या काळामध्ये आता त्यांना वाटत असेल की माननीय श्री मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसतील, दोन चार दिवसात थोडीशी तब्येत सिरियस झाली, थोडे मराठे एकवटू लागले, मराठ्यांची गर्दी अंतरवालीत वाढू लागली की पुन्हा कोणीतरी शिष्टमंडळ नवीन स्थापन करू, कोणीतरी शिष्टमंडळ नवीन नेमणूक करू आणि इथं पाठवू, जरांगे पाटलाकडून पुन्हा वेळ मागून घेऊ, जरांगे पाटील पुन्हा उपोषण सोडतील. आता मनोज जरांगे पाटील उपोषण कुणाच्या शब्दावर सोडतील हा निर्णय जरांगे पाटील घेतील. पण येणाऱ्या काळामध्ये जर आता जरांगे पाटलांना तुम्ही शब्द दिलेला पाळला नाही तर येणाऱ्या काळात जरांगे पाटील कशा पद्धतीने रणनीती जरांगे पाटलांनी आखलेली आहे हे आता मी बोलून दाखवणार नाही. येणाऱ्या काळामध्ये मराठ्यांचा गनिमी कावा काय आहे ते सुद्धा सरकारला येणाऱ्या काळामध्ये कळेल. आणि ज्या ज्या पक्षांनी, ज्या ज्या पुढाऱ्यांनी आणि ज्या ज्या लोकांनी जरांगे पाटलांना त्या ठिकाणी विरोध करण्याचं काम केलं, पाटलांच्या विरोधात स्टेटमेंट देण्याचं काम केलं, प्रसाद लाड असेल, प्रवीण दरेकर असेल, अजय बारसकर असेल, अन्य ज्या ज्या लोकांनी जरांगे पाटलांना विरोध करण्याचं काम केलं त्या सगळ्या लोकांनी याद राखा, याचा सगळा हिशोब आम्ही व्याजासकट येणाऱ्या निवडणुकीमध्ये वसूल करू. आणि जर हा हिशोब तुमचा वसूल आम्ही करू नये असं वाटत असेल, तुमच्याकडे एकच पर्याय आहे, सरकार दरबारी भांडा आणि महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी, कष्टकरी आणि विस्थापित मराठ्यांच्या लेकराच्या पदरामध्ये त्यांच्या हक्काचं, त्यांची नोंद सापडलेल्या कुणबी प्रवर्गातून, ओबीसी प्रवर्गातून त्यांना आरक्षण दिलं तर ठीक आहे, नाही तर येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाचा हा मनोज जरांगे नावाचा फॅक्टर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सगळ्या पक्षाला आणि सध्याच्या सरकारला त्या ठिकाणी घाम फोडून या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे फॅक्टर त्या ठिकाणी राज्य करू शकतो, हे येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना बघायला मिळेल. म्हणून मायबाप सरकार सराटी अंतरवालीमधून एक सर्वसामान्य मराठा म्हणून आपल्याकडे हात जोडून पाया पडून विनंती करतो की मराठ्यांचा क्रांती योद्धा, कोट्यावधी मराठ्यांचं दैवत या ठिकाणी सराटी अंतरवालीच्या मंडपमध्ये, या देवाच्या दरबारामध्ये, देवाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी उपोषण करतायत. तात्काळ या उपोषणाची दखल घ्या, गांभीर्यानं दखल घ्या. आता शब्द द्या आणि शब्द पाळा. जर तुम्ही शब्द पाळला नाही तर आरक्षण मागायला आम्ही तुमच्या दारात येणार नाही. आरक्षण आम्हीच जिंकू, आम्हीच लढू, आम्हीच जिंकू आणि आम्हीच त्या ठिकाणी आमच्या समाजाला आरक्षण देऊ. हा सरकारला निवडणुकीच्या अगोदरचा इशारा आहे. कारण आता विधानसभा निवडणूक काही लांब नाही. तुम्हाला वाटलं मराठ्यांना पुन्हा फसवलं की पुन्हा विसरून जातील. आता मराठी विसरत नाही, तुमच्या भूलथापाला बळी पडत नाही. तुम्ही आतापर्यंत दिलेले गाजरं थांबवा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा येणारा काळ आमच्यासाठी संघर्ष आमच्या कपाळावर आम्ही लिहून जन्माला आलेलो आहे. येणारा काळ सरकारसाठी त्या ठिकाणी पळो का सळो का पळो करून सोडणार असेल, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ.